साताऱ्यातील mardhe पूल गेला पाण्याखाली. mardhe आणेवाडी मार्ग वाहतुकीसाठी बंद. रात्रीच्या मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीची पाणी पातळीत वाढ. पर्यायी मार्गाचा वापर करावा, प्रशासनाचे आवाहन. साताऱ्यातील mardhe पूल पाण्याखाली गेला असून mardhe आणेवाडी मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. रात्रीच्या मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असल्यामुळे पर्यायी मार्गाचा वापर करावा असे प्रशासनाने आवाहन केले आहे. साताऱ्यातील पश्चिम भागामध्ये गेले चार दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्याने सर्व नदी नाले ओढे भरून वाहू लागले आहेत. सातारा तालुक्यातील mardhe या ठिकाणी कृष्णा नदी वाहत असून या नदीला पाणी आल्याने mardhe पूल पाण्याखाली गेला असून पूर परिस्थितीत जनावरांना पाण्यामध्ये घेऊन जाऊ नये, तसेच कोणत्याही परिस्थितीत पोहण्यासाठी नदीपात्रात जाऊ नये, सेल्फी स्टंटबाजी करू नये असे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.